शकता तुम्ही, हा जो सत्तावीस मोरे आहेत जे पाहू शकता तुम्ही, सत्तावीस मोऱ्या ओपन केलेल्या आहेत आणि ज्या आपल्या इमर्जन्सी जे मोऱ्या आहेत नऊ, त्या पण ओपन केलेल्या आहेत. आणि हे हा विसर्ग जायकवाडीचा सध्या दोन लाख क्युसेकनी चालू आहे, पाहू शकता. हे पाणी म्हणजे आता इथल्या जे लोक बघण्यासाठी आले यांना आनंद पण वाटतोय, पण एक आपल्याला आनंद तर नाहीच आहे. कारण काय, ह्या जे क्षेत्र आहे आपलं गोदाकाठचं संपूर्ण मुंगी गाव झालं, पैठण गाव झालं, सध्या म्हणजे धोक्याच्या पातळीवर आहे. म्हणजे फुल असं पाणी सोडलेलं आहे. तुम्ही कुठले? आपले गदेवाडीचे आहेत, हे पण आलेले. तर पाहू शकता म्हणजे फुल स्पीड म्हणजे पाण्याचं हे रौद्र रूप पाहू शकता तुम्ही, भयान असं झालेलं आहे. आणि हे मंडळी म्हणजे काही आनंद घेण्यासाठी आलेलं आहे आणि काही तर याच्यात आता सगळे हे पाणी बघून जे मुंगी काठचे लोक आहेत यांच्या सगळ्या डोळ्यात म्हणजे दुःख दुःख असणार साध सध्या तर तुम्हाला सांगतो. आणि वरून जे नाशिक भागात पाणी चालू आहे, फुल चालू आहे, त्यामुळं सगळा ह्यो धरण क्षेत्राचा साठा ह्यो खाली सोडण्यात आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि जे कालांतराने म्हणजे हे गेट ओपन केले म्हणजे जास्तच पाण्याचा, तर आता वरचं जे पाणी क्षेत्र लोटते त्याच्यात जर पाणी कमी झालं तर हे पाण्याचा स्पीड कमी होऊ शकतो, नाहीतर पाण्याचा स्पीड जास्त रात्रीत वाढण्यात येऊ शकतो. बरोबर आहे दीपक?
बरोबर.
तर चला, हे आजचं लाईव्ह अपडेटेड आहेत धरणातून आपल्या जायकवाडीमधून. तर चला आपण जाऊ आता. नमस्कार मंडळी, आज आपण आलो तर पैठणमध्ये. तर पैठणमध्ये तर आलो तर आज मोठं म्हणजे सगळ्यात मोठं मातीचं धरण आहे, पाहू शकता तुम्ही पाठीमागं. आणि हे पूर्ण सत्तावीस मोऱ्या आज सोडलेले आहेत. कारण काय, वरून जे नाशिकवरून पाणी आणि सध्या पावसाचं जास्ती आवक आहे, पाऊस बी जास्त पडतोय धरणा क्षेत्रात आणि खाली पण सध्या सगळीकडे नुकसान चालू आहे. तर आज आपण आलतो धरणावरती, तुम्हाला म्हणलं थोडंसं धरण दाखव. तर आज धरणावरच्या सत्तावीस मोऱ्या आहेत त्या संपूर्ण सोडलेल्या आहेत. ज्या इमर्जन्सी आठ नऊ मोऱ्या असतात ते पण आज सोडलेल्या आहेत. डायरेक्ट या पूर्ण मोऱ्या आज चार चार फुटानं उचललेल्या आहेत. म्हणजे धरणाचा विसर्ग हा सध्या लाईव्ह दोन लाख क्युसेकनी चालू आहे. आणि सध्या पैठणमध्ये नाथ घाटामध्ये संपूर्ण असं पाणी आहे. आणि जी पाठीमागं जी मंडळी आलेली आहे ते पाहू शकता. आपले उपसरपंच थोडंसं बोला, काय म्हणता आजचं हे दृश्य, असं काय सांगणार तुम्ही समोरचं दृश्य?
आजचं हे दृश्य म्हणजे अगदी डोळ्यात साठवून ठेवावं आणि आयुष्यभर याची आठवण आपल्या मनामध्ये ताजी राहावी अशा प्रकारचं हे दृश्य होतं ना भविष्य. असा विसर्ग आज आपल्याला याची डोळी याची त्या पाहायला मिळाला. खरं तर हे आपल्यासाठी खूप मोठं भाग्य आहे. परंतु याची दुसरी बाजू म्हणजे एक वाईट बाजू जर म्हटलं तर गोदाकाठची जी गावं आहेत, ज्या पैठणच्या खालची जी मुंगी असेल इतर सगळे जे गावं आहेत गोदाकाठची, त्या सर्वच गावातील नागरिकांना या ठिकाणी अतिदक्षतेचा दिशारा इशारा या माध्यमातून देण्यात आलेला आहे.
जे वाईट,
आणि या सर्वच शेतकऱ्यांचे असतील, गावकऱ्यांचे असतील, संसार कुठंतरी उघड्यावर येतील की काय अशी भीती या ठिकाणी सर्वांच्याच मनामध्ये निर्माण झालेली आहे.
बरोबर आहे,
परमेश्वराला आपण प्रार्थना करू की एकनाथ महाराजांना देखील या ठिकाणी विनवणी करू की आपण देखील या पावसाचा जोर वसरावा आणि सर्वांना सुखरूप या ठिकाणी राहावं अशीच आपण या निमित्तानं प्रार्थना करतो आणि हा आनंद या ठिकाणी आपण घेतलेला आहे.
वसरा. तर काय आहे, आपण आनंद घेतो पण काही ठिकाणी भरपूर या पाण्यामुळं नुकसान चालू आहे, कारण ही गोदावरी भरपूर मोठी आहे. ह्या गोदावरीचं पात्र सगळ्यात मोठं आहे. पैठणमध्ये भरपूर नुकसान होणार आणि जे मुंगी गाव आहे समोरचं भरपूर असं नुकसान. म्हणजे आपण पाणी बघण्यासाठी आलोच फक्त, कारण काय आहे, आपण आजपर्यंत पाणी बघलं नाही, पण ह्या पाण्यामुळं भरपूर शेतकऱ्यांचं भरपूर लोकांचं नुकसान चालू आहे. चला तुम्हाला दाखवतो पुढच्या कॅमेऱ्यानं किती पाण्याचा स्पीड चालू आहे.